आपल्यासोबत पाहुणे प्रवक्ते आदरणीय विकासजी लवांडे साहेब, दुसरे आमचे नेते माजी आमदार राष्ट्रीय सचिव श्री जयदेवराव गायकवाड साहेब, हे काल परवापासूनच नागपूर शहरात आले. त्यांनी म्हटलं की नागपूर शहरातल्या विविध भागामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये स्वतः सुद्धा ते फिरले, विविध लोकांसोबत, विविध संघटनेच्या लोकांसोबत त्यांची भेट झाली. तेव्हा त्यांनी असा एक विचार केला की आपल्या नागपूर शहरातल्या पत्रकार बंधूंसोबत आपण भेट घ्यावी. त्या निमित्ताने आज ते आपल्या समक्ष आलेले आहेत. मी साहेबांना विनंती करतो की आपल्यासोबत.
नमस्कार, मी विकास लवांडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा मी प्रदेश प्रवक्ता आणि संघटक सचिव आहे. मी आणि आदरणीय सरचिटणीस, आमच्या पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस माजी आमदार जयदेव गायकवाड, आम्ही दोघ जण दौऱ्यावर आहोत. विदर्भाच्या दौऱ्यावर आम्ही आठ तारखेपासून आहोत. त्याच्यामध्ये वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि काल दोन दिवस नागपूर शहरामध्ये आम्ही आहोत. हा सगळा दौरा करत असताना काही गोष्टी आपल्या समोर मांडाव्यात म्हणून आजची ही पत्रकार परिषद आम्ही बोलवली. खरं तर ही विदर्भ भूमी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबांच्या कर्मभूमी म्हणून ओळखली जाते, पुण्यभूमी म्हणून ओळखली जाते. त्याचबरोबर नागपूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि म्हणून या दीक्षाभूमीवर सुद्धा भारत आणि भारताच्या बाहेरूनही लोक इथं दरवर्षी येत असतात. अशा या दीक्षाभूमीच्या या नागपुरामध्ये त्याचबरोबर राष्ट्रपिता महात्मा गांधींचंही वर्धा विदर्भातलं हे सेवाग्राम स्वातंत्र्य लढ्याचे केंद्र राहिलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या अर्थाने विदर्भ खूप महत्वाचा आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने. परंतु विदर्भात फिरत असताना इकडे देवेंद्र फडणवीस माजी मुख्यमंत्री आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे. इथे अनेक खासदार त्यांचे होते. परंतु आता फिरत असताना एक लक्षात आलं, म्हणजे प्रकर्षाने जे चार पाच मुद्दे आढळले त्याच्यामध्ये बेरोजगारी हा प्रचंड मोठा प्रश्न या विदर्भातला प्रकर्षाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाणवला. अनेक तरुण शिकलेले भेटतायत, वेगवेगळ्या डिग्र्या घेतलेल्या आहेत, परंतु त्यांच्या हाताला काम नाही.
अनेक उद्योग इकडे महाराष्ट्रात येऊ घातलेले होते, त्यातला एखादा उद्योग जर इकडे महाराष्ट्रात आला असता, विदर्भात आला असता, तरी काही तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकला असता. उदाहरणार्थ मिहान प्रकल्पाच्या संदर्भात अनेक आश्वासनं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी दिली गेली, परंतु कुठलाही उद्योग मोठा अद्यापर्यंत तिथे आलेला नाही. त्याच पद्धतीनं मी भंडाऱ्यामध्ये आम्ही पाहिलं, भेल कंपनीचा जो तिथे प्रोजेक्ट युपीए सरकार असताना मंजूर झाला, अद्यापर्यंत त्या सरकार बदलानंतर दोन हजार चौदा नंतर तो प्रश्न सुटलेला नाही. तिथे शेतकऱ्यांची साडेपाचशे एकर जमीन संपादित केली गेली, त्यांना नीटपणे दोन हजार तेराचा जो भूमी अधिग्रहण कायदा आहे त्याच्यानुसार त्याचं कॉम्पेन्सेशन मिळालं नाही, मग ते शेतकरी तिथे त्या ठिकाणी साखळी उपोषण करतात, आम्ही त्यांनाही भेट दिली. त्यामुळे बेरोजगारी प्रचंड आहे विदर्भामध्ये. दुसरा महत्वाचा मुद्दा दिसला की शेतकऱ्याच्या मालाला इथे भाव नाही, मग ते कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा आदिवासी पट्ट्यामध्ये तेंदूपत्ता वगैरे या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या आम्ही तर अक्षरशः लोक, शेतकरी चिडलेले आहेत, त्यांना वाली नाही अशी परिस्थिती आहे, उत्पादन खर्च भागत नाही आणि म्हणून विदर्भामध्ये आत्महत्यांचं प्रमाण खूप जास्त आहे. एकही आठवडा पंधरावडा खाली जात नाही की विदर्भात एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. ही खरं तर लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ती सर्वांना, सत्ताधाऱ्यांना चिंतन करायला लावणारी आहे. मुख्यमंत्री म्हणतात की सामान्य जनतेचं सरकार आहे, सामान्य लोकांचं सरकार आहे असे एकनाथ शिंदे वारंवार सांगतात, दोन अर्धे उपमुख्यमंत्री सांगत असतात, परंतु या मुख्यमंत्र्यांनी अद्यापर्यंत विदर्भात येऊन कुठल्या एखादं पॅकेज दिलंय का? आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी काय उपाययोजना केली का एकनाथ शिंदेंनी? देवेंद्र फडणवीसांनी काय केलं का? अर्थमंत्री म्हणून अजित पवार येत आहेत, या तिघांनी विदर्भाचा दौरा करून विदर्भातल्या शेतकरी प्रश्नावर काय केलंय का? तर काहीच नाही असं त्याचं उत्तर मिळतं. तिसरी एक गोष्ट आम्हाला लक्षात आली की एकाही जिल्ह्यामध्ये पालकमंत्री हजर नाही, पालकमंत्र्यांच्या बैठका नाही. आम्ही लोकांना विचारतो, खरं तर आम्ही नॉन पॉलिटिकल लोकांना भेटलो महाराष्ट्रातल्या, विदर्भातल्या प्रत्येक जिल्ह्यात नॉन पॉलिटिकल जे लोक काम करतायत, म्हणजे ते कुठल्याही राजकीय पक्षाशी जोडलेले नाही, मात्र समाजासाठी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत. त्याच्यामध्ये संस्थात्मक काम करणारे लोक असतील, संघटनात्मक काम करणारे लोक असतील, साहित्यिक असतील, विचारवंत असतील, काही ज्येष्ठ पत्रकार असतील, अशा विविध क्षेत्रातील लोकांना आम्ही चर्चा करतोय, बैठका घेतोय. तशीच बैठक आम्ही काल नागपुरातही घेतली. परंतु या सगळ्यांच्या बोलण्यात आलं की यांना पालकमंत्र्याचं नाव सांगता येत नाही जिल्ह्यातल्या, आणि कार्यकर्त्यांना सुद्धा पालकमंत्र्यांच्या बैठका नाही, त्यामुळे प्रशासनावर कोणाचा वचक नाही, कुठल्याही योजना नीटपणे राबवल्या जात नाही, लोकांच्या पर्यंत पोहोचत नाही, अशी एक लोकांची तक्रार सर्व ठिकाणी दिसते. विशेषतः भंडाऱ्यामध्ये गोसीखुर्द प्रकल्प, ज्याला भ्रष्टाचाराचं कुरण म्हटलं जातं, तो गोसीखुर्द प्रकल्पाच्या धरणग्रस्तांचा प्रश्न अद्यापर्यंत मार्गी लागलेला नाही. ही एक शोकांतिका आहे. तिसरा प्रश्न इकडे प्रकर्षाने जाणवला म्हणजे गुन्हेगारी. विदर्भातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढलेली आहे. अगदी नागपूर शहर जर घेतलं तरी क्राईम सिटी म्हणून ओळखली जाते. त्याच पद्धतीने शेजारच्या गोंदिया भंडारामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर भूमाफिया, रेती माफिया, गुंडगिरीचं त्या ठिकाणी अगदी अक्षरशः त्यांचं थैमान चाललेलं आहे. मग इकडे पालकमंत्री नाही, गृहमंत्री विदर्भातले असताना आज तुम्ही पाहिलं तर केंद्राचा जर गृह खात्याचा अहवाल आपण जर पाहिला मागच्या दर वर्षाचा पाहिला काढून, तर महाराष्ट्र हा गुन्हेगारीमध्ये नंबर एकला आहे. क्राईम रेटमध्ये महाराष्ट्र नंबर एकला आहे. हे आम्ही नाही बोलत, हा देशाचा क्राईम रेट सांगतोय. महाराष्ट्र जर देशात नंबर एकला क्राईमला असेल तर देवेंद्र फडणवीसांना काय नैतिक अधिकार आहे त्या गृहमंत्री पदावर राहण्याचा? तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न एक दिसला, या नागपुरामध्ये मध्यंतरी पुराचं थैमान आलं, अनेक लोकांचं नुकसान झालं, अनेक लोकांच्या घरात पाणी शिरलं, त्या नाग नदीमध्ये अनेक अतिक्रमणं झाली. कुणाची अतिक्रमण आहे ती? पालकमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना ती दिसली नाहीत का? त्या नाग नदीमध्ये सांडपाणी सोडलं जातं, अतिशय नदीची परिस्थिती भयावह आहे. हजारो कोटी रुपये त्याच्यावर शासनाने सुद्धा तरतूद केली आहे, जर्मन बँकेचं कर्ज वगैरे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. पण त्याच्यात काय केलं, काय झालं त्याच्यात काम, कुठलं प्रगती आहे, तर काहीच नाही अशी त्याच्यामधली उत्तरं मिळतात. नेमकं विदर्भासाठी, महाराष्ट्रासाठीच काही केलेलं नाही मुळात. तुम्ही जर बघितलं आकडेवारी काढून बघा आपण, दोन हजार तेरा चौदा पर्यंत महाराष्ट्र हा राज्य देशामध्ये विकासामध्ये पहिल्या एक किंवा दोन नंबरला राहिलेला आहे. शिक्षणामध्ये राहिलेलं आहे, आरोग्यामध्ये राहिलेलं आहे, उद्योगधंद्यामध्ये राहिलेला आहे, या सगळ्यामध्ये महाराष्ट्र पहिल्या एक दोन मध्ये राहिलेला आहे. मात्र आत्ताची आकडेवारी आपण जर पाहिली, पंधरा दिवसापूर्वीच ते जाहीर झालं, महाराष्ट्र विकासाच्या दृष्टीने सहाव्या क्रमांकावर आहे. हे ट्रिपल इंजिन खोके सरकारचं यश म्हणायचं का? कुठल्या अर्थाने महाराष्ट्र पुढे गेला? त्यामुळे लोकसभेत या लोकांना लोकांनी जो काय संदेश दिलाय, महाविकास आघाडीच्या बाजूने जो संदेश दिलाय, तो संदेश आम्ही फिरत असताना लोक बोलत होती की महाविकास आघाडीलाच आम्ही आता साथ देणार आहोत. महायुतीने इथे आमच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत, खोटी स्वप्न आम्हाला दाखवली, ती खोटी स्वप्न दाखवून आमची मतं घेतली, जाती जातीमध्ये तेढ निर्माण केला. म्हणजे मराठवाड्यातलं उदाहरण महाराष्ट्रात आता सगळीकडे चाललंय, मराठा ओबीसी. आज काय चाललंय महाराष्ट्रात? तर ओबीसी मराठा वाद लावणारा माणूस नागपुरात आहे. नागपुरातल्या या माणसाने ओबीसी मराठा वाद लावून कुणाच्या स्वार्थासाठी हे केलंय? जाती जातीमध्ये तेढ लावायचा, आरक्षणाच्या नावाखाली इकडे मराठा आरक्षणाला खोटं सांगायचं, खोटी आश्वासने द्यायची. तुम्हाला एक किस्सा आठवत असेल, मनोज जरांगे पाटलांचं जेव्हा उपोषण सोडायचं होतं आणि पत्रकार परिषद मुख्यमंत्री आणि दोन अर्धे उपमुख्यमंत्री घेत होते, तेव्हा तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी दाखवलेला आहे तो किस्सा. मुख्यमंत्री स्टेजवर पत्रकार परिषदेला येत असताना मुख्यमंत्री म्हणाले, आपण बोलून मोकळं व्हायचं, एकनाथ शिंदे म्हणाले. त्यांच्या पाठीशी अजितदादा होते, ते म्हणाले हो it's okay. आणि देवेंद्र फडणवीसांना लक्षात आलं, ते म्हणले माईक चालू आहे.
म्हणजे याचा अर्थ काय होतो की दिशाभूल करता मराठ्यांनाही आरक्षण दिलं नाही आणि ओबीसींना उचकवलं तुम्ही धोक्यात आहात म्हणून, आणि ओबीसींना मराठ्यांच्या विरुद्ध लढायला लावलं छगन भुजबळांच्या माध्यमातून. खरं तर छगन भुजबळांना नैतिक अधिकार नाहीये मंत्रीपद संविधानिक पदावर राहून अशा पद्धतीनं बेताल वक्तव्य करण्याचा काही एक अधिकार नाही. ओबीसींसाठी या सरकारने काहीही केलेलं नाही. मराठ्यांनाही तोंडाला पानं पुसली. बार्टी असेल, महाज्योती असेल, सारथी असेल, या सगळ्या ज्या काही संस्था आहेत वेगवेगळ्या प्रवर्गांना न्याय देणाऱ्या, आज महाज्योतीच्या अनेक लोकांच्या तक्रारी आम्ही काल इथे नागपुरातच ऐकल्या की काहीच ओबीसींना तिथल्या शिष्यवृत्ती असेल किंवा ज्या काही योजना आहेत त्या महाज्योतीचे पैसेच मिळालेले नाहीत, पैसेच नाही तिथे. हेच बार्टीवाल्यांचं आहे. म्हणजे शासनाने आता जी काय लाडकी बहीण योजना आणली, परंतु इथे लाडका भाऊ इथं दुःखात आहे, शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्याच्या खिशातनं महागाई वाढवून वेगवेगळ्या प्रकारे जीएसटी लावला शिक्षणामधल्या प्रत्येक गोष्टीला. काल एक पालक भेटला आम्हाला, म्हटला माझी मुलगी तिसरीला आहे, मुलगा सातवीला आहे, दोघांचं दप्तर खरेदी करायला मला चौदा हजार रुपये लागले. सगळे पुस्तकं, वह्या, साहित्य घ्यायला चौदा हजार रुपये लागले. शाळेची फी वेगळीच, कारण प्रत्येक गोष्टीला जीएसटी आहे. शेतकऱ्याला प्रत्येक वस्तूला जीएसटी आहे. औषधं घ्या, खतं घ्या, बियाणं घ्या, काही घ्या. दुसऱ्या बाजूला शेतमालाला बाजार नाही. अशा पद्धतीने हे सगळं महाराष्ट्राचं वाटोळं गेलेलं आहे. या महायुतीच्या विरोधात जनता रस्त्यावर येईल, येत आहे. लोकांच्या डोक्यात संताप आहे. एवढंच आम्हाला ह्या सगळ्या दौऱ्यामध्ये निदर्शनास आलेलं दिसलं. हे मला आपल्यासमोर मांडायचं होतं. आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस माजी आमदार जयदेव अण्णा गायकवाडही आपल्याला काही त्यांचं निरीक्षण नोंदवतील.
सर्वांना नमस्कार. आत्ताच लवांडे यांनी आपल्याकडे आपल्याला जे निवेदन दिलं, सांगितलं, त्याच्यामध्ये भर टाकायची म्हणजे आम्ही त्या सर्व जिल्ह्यातून फिरत असताना या विविध संघटनांच्या प्रतिनिधींच्या मार्फत आम्हाला बराचसा डाटा मिळाला, बराचसा प्रत्यक्ष त्यांचे काय मतं आहेत ते देखील लक्षात आले. त्या त्या निमित्ताने आम्ही चौकशी करत होतो की आगामी काळामध्ये विधानसभेची निवडणूक कशी होईल, तर बहुतांशी म्हणजे जवळपास शंभर टक्के लोकांनी सांगितले की यावेळेला महाराष्ट्रात देखील विधानसभेच्या निवडणुकीद्वारे सत्ता बदल निश्चित होणार आहे. त्याचं कारण त्यांनी सांगताना काही लोकांनी सांगितलं की मुळामध्ये लोकांना एक राग आलेला आहे. तो राग म्हणजे महाराष्ट्रातले दोन पक्ष, पहिल्यांदा शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी, हे फोडण्याचं काम तुमच्या नागपूरच्याच एका माणसाने केलं होतं आणि ते गर्वाने सांगत होते की मी हा हे दोन पक्ष फोडले.
तर पक्ष फोडणं ही ही गोष्ट कदाचित त्यांच्या लक्षात आली नसेल सुरुवातीच्या काळामध्ये की पक्ष फोडणं म्हणजे कदाचित त्यांना वरिष्ठ श्रेष्ठी त्यांच्या शाबासकी देतील असं त्यांना वाटतं, पण त्याचे परिणाम काय होतील याचा अंदाज मात्र फडणवीस साहेबांना आला नाही. आणि मग त्यांनी पक्ष फोडण्याचा जो प्रकार केला त्यावेळेला आपण पाहिलं की त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये शिवसेनेसारखा पक्ष फुटतो याच्याबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात आलं आणि का का फुटला तर तेही माहिती की भ्रष्टाचाराच्या मार्गाने हा पक्ष फुटला. पण लोकांना दोन प्रकारचा राग आहे की एक तर पक्ष फोडला आणि भ्रष्टाचार म्हणजे आमिष देऊन पक्ष फोडला, आणि दुसऱ्यांदा दुसरा पातळीवरचा जो राग आहे म्हणजे जे लोक फुटले त्यांच्याबद्दल लोकांना राग, म्हणजे आमचे अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, हे शिवसेना किंवा राष्ट्रवादी फोडून त्या पक्षात गेले, म्हणजे त्यांच्या आघाडीत गेले, हा पक्ष आपले पक्ष जरी त्यांनी कायम ठेवले तरी देखील प्रत्यक्षामध्ये आपल्या आता लोकसभेच्या निवडणुकीने आपल्याला असं निश्चितपणे लक्षात आलंय की जरी हे लोक म्हणजे आमदार असतील, त्यावेळेचे मंत्री असतील किंवा नंतर त्यांच्या पाठीमागे कदाचित नगरसेवक गेले, जिल्हा परिषद सदस्य गेले, पंचायत समिती सदस्य गेले, परंतु या लोकांच्या पाठीमागे जनता गेली नाही. आणि म्हणून महाराष्ट्राच्या विदर्भामध्ये पहा किंवा संपूर्ण महाराष्ट्रात पहा, जो निकाल आला तो ज्यांच्याबद्दल ज्यांचे पक्ष फोडले अशा लोकांच्या बाजूने, म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असेल किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्या बाजूने आणि काँग्रेसच्या बाजूने देखील, कारण त्या काँग्रेसचे देखील अशोक चव्हाणसारखे नेते फुटले. या सर्व गोष्टीचा राग सामान्य जनतेला आला आणि म्हणून या आगामी काळामध्ये या निवडणुकीमध्ये या गोष्टीचा राग हा कायम राहणार आहे. तो विधानसभेची निवडणूक होईपर्यंत आणि त्याच्यानंतर जर नगरसेवक नगरपालिकेच्या निवडणुका आल्या तरी देखील एक लोकशाही मध्ये अशा प्रकारचं राजकारण हे लोकांना मान्य नाही हे या ठिकाणी सांगावं. आणि मला असं वाटतं की नागरिक प्रश्नावर यांनी सांगितलं की आता सगळ्यात म्हणजे जिल्ह्यांच्या परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर मी परत धोरणे तर परत सांगण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु लोकांना प्रचंड राग पहिल्यांदा तरुणांना बेरोजगारीबद्दल आणि तर दुसरा प्रचंड राग महागाईबद्दल देखील आहे. आणि हा राग कमी करण्यासाठी त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे लाड लाडली बहीण किंवा लाडली बहीण ही योजना आहे. पण राग म्हणजे एकीकडे महागाई तशीच ठेवायची, बेरोजगारी तशीच ठेवायची आणि लोकांना भीक द्यायची, म्हणजे हा ही जे महाराष्ट्राच्या अस्मितेला कलंक लावणाऱ्या ज्या गोष्टी आहेत. म्हणजे एकीकडे धान्य वाटप करायचं, लोकांना आम्ही धान्य देतो असं म्हणायचं, दुसरे दुसरीकडे आम्ही जगाच्या पाठीवर तर आमचे सर्व महा महान देश म्हणून पुढे येणार आहोत. अशा प्रकारच्या ज्या वल्गना आहेत त्या वल्गना लोकांच्या लक्षात, जसं लोकांच्याकडे आम्ही जात होतो, लोकांचं एक खूप प्रशिक्षण झालेलं आहे, लोक विचार करायला लागलेले आहे आणि आपल्याला कल्पना आहे की लोकांना नेमका याच गोष्टीचा राग आला की हे खोटं बोलताय आणि म्हणून या सर्व गोष्टीचा परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत होईल, एवढंच मी या ठिकाणी म्हणेन.
काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
विकासजी, काही जागांची काही चाचपणी केली का? विधानसभा मतदारसंघाची काही चाचपणी केली का?
खरं तर आम्ही विधानसभेच्या मतदारसंघाच्या चाचपणीच्या अनुषंगाने आमचा दौरा नाहीच आहे खरं, परंतु पक्षाचे अनेक कार्यकर्ते आम्हाला प्रत्येक जिल्ह्यात भेटत होते. नागपूर शहरापासून प्रत्येक जिल्ह्यात भेटले. पक्षाला निश्चितपणे इकडे स्कोप आहे, पक्षाला इकडे वातावरण खूप चांगलं आहे आणि निश्चितच जवळपास ज्या काय विदर्भातल्या जागा आहेत त्यातल्या तीन हिस्साने म्हणजे भारतीय शिवसेना उद्धव ठाकरे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असेल आणि काँग्रेस असेल, काँग्रेसला आमच्यापेक्षा चार दोन जागा जास्त मिळतील, परंतु अठरा वीस जागा आम्ही इकडे विदर्भात लढू शकतो असे वातावरण आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सगळे मिळून जर पाहिलं अठरा ते वीस जागा लढवायला आम्हाला संधी आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात काय भूमिका आहे तुमची? कारण जरांगे पाटील जे आहे ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं या याच्यावर अडून बसलेले आहेत.
नाही, खरं तर जरांगे पाटलांचं जे आंदोलन चालू आहे मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने, ते कुणबी सर्टिफिकेट जे आहे ते पूर्वीपासूनच ओबीसी म्हणूनच त्यांना प्रमाणपत्र चौऱ्याण्णव सालापासूनच मिळतंय ऍक्च्युली. पण त्यांची जी मागणी आहे की सगळे सोयऱ्यांना सहित द्यावं म्हणून, आता सगळे सोयऱ्यांना देण्याच्या संदर्भात या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाने वारंवार त्यांना जी आश्वासनं दिली ती कशाच्या आधारावर दिली, काय लॉजिक दिलं. कालही आदरणीय पवार साहेबांना जेव्हा छगन भुजबळ भेटले तेव्हा पवार साहेबांना सुद्धा छगन भुजबळांना हाच प्रश्न विचारला की तुम्ही जरांगे पाटलांना काय आश्वासन दिले ते आम्हाला कळू द्या, नेमकं काय सांगितलं तुम्ही खाजगी चर्चा करताना, तेच तुम्ही ओबीसी नेत्यांना जे काय हाके वगैरे काय उपोषण करतो त्यांना काय सांगितलं हे आम्हालाही कळू द्या. कारण मुख्यमंत्र्यांनी जी जी आश्वासनं मनोज जरांगे पाटलांना दिली, मग जरांगे पाटलांना दरवेळेस त्यांना दोन महिन्याची महिन्याची मुदत द्यायची, पुन्हा उपोषणाला बसायचं, ते उपोषणाला बसले की इकडे ओबीसीचं आंदोलन चालू करायचं. हा जो काय सरकार पुरस्कृत खेळ चाललेला आहे हे खरं तर ओबीसी असतील मराठा असतील या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा उद्योग आहे. खरं तर हा विषय केंद्र पातळीवर न्यायला पाहिजे होता, परंतु या सरकारने ट्रिपल इंजिन खोके सरकारने हा विषय केंद्र पातळीवर अद्यापर्यंत नेला नाही. या देशाचे पंतप्रधान मन की बात करतात, परंतु या प्रश्नावर अद्यापर्यंत गेल्या वर्षभरामध्ये हे लढे चालले, कधीही बोलले नाही. खरं तर हा विषय संसदेत नेला पाहिजे. आमच्या पक्षाच्या खासदारांनी आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे असतील, संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे असतील, यांनी संसदेत वारंवार हा विषय उपस्थित केलेला आहे. संसदेच्या पातळीवर हा विषय नेला तर त्याच्यातनं काहीतरी मार्ग निघू शकतो. आणि राज्य सरकार हे फसवणार आहे हे आतापर्यंत मागच्या काही घटनाक्रम पाहिले तर लक्षात येते.
अजित
आमच्या पक्षाची भूमिका हीच आहे की कुठल्याही समाजाला अन्याय न होता सर्व समाजाला न्याय मिळाला पाहिजे.
सर, अजित पवारकडे जे काही आमदार गेलेले आहेत, परत ते वापस अगर आले, शरद पवार साहेबांच्या कॉन्टॅक्टवर काही आमदार आहेत, तर याच्यात तुम्ही विरोध करणार का सत्कार करणार आहे?
नाही, नाही, मुळामध्ये पवार साहेबांनी आणि आमच्या पक्षाच्या नेत्यांनी याच्यावर वारंवार भूमिका स्पष्ट केलेली आहे की जे लोक इथे मंत्रिपद घेतलेली आहेत, ज्यांनी शपथ घेतलेली आहे, या लोकांना तर आमच्याकडे दरवाजे बंदच आहेत. उरलेले जे काही लोक असतील ज्यांनी आतापर्यंत पवार साहेबांच्या विरोधात कधी भूमिका घेतलेली नाही, तर व्यक्ती पाहून आणि त्या पक्षातल्या जिल्ह्याचे संघटना काय म्हणते त्या व्यक्तीबद्दल, समजा विदर्भातला एखादा नेता आमच्याकडे परत येऊ शकत असेल तर त्या जिल्ह्यातली पक्ष संघटना काय म्हणते ते विश्वासात घेतल्याशिवाय पक्ष निर्णय घेणार नाही.
तर काल आपण नागपूर जिल्ह्यामध्ये रविवार काल आपण बैठका घेतल्या. नागपूर शहरात किती कार्यकर्ते तुमचे?
पक्ष कार्यकर्त्यांची संख्या मोजायला आम्ही पक्षाच्या लोकांची मिटिंग घेतलेली नव्हती. आम्ही पक्षाच्या लोकांच्या कुठेही मिटिंगा घेतलेल्या नाहीत. आम्ही पक्षविरहित जे लोक सोशल पॉलिटिक्समध्ये, म्हणजे पॉलिटिक्समध्ये नाही पण सोशल ऍक्टिव्हिटीमध्ये आहेत, कुणी शैक्षणिक क्षेत्रात काम करतंय, कुणी पर्यावरणाच्या क्षेत्रात काम करतंय, कुणी आदिवासींच्यासाठी काम करतंय, कुणी शेतकऱ्यांसाठी काम करतंय, कुणी आरोग्याच्या क्षेत्रात काम करतंय, असे सोशल, कुणी भारत जोडो अभियानामध्ये काम करतंय, अशा वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या बैठका आम्ही प्रत्येक जिल्ह्यात घेतोय. त्या लोकांशी आम्ही संवाद साधतोय जे पुरोगामी चळवळीत काम करतात, संविधानाच्या तत्वावर श्रद्धा ठेवून संविधानाच्या रक्षणाचं काम करतायत, त्या लोकशाहीला टिकवण्याचं काम करतायत, पण राजकारणात नाही, अशा लोकांच्या बैठका आम्ही घेतोय, त्यांच्याशी संवाद करतोय.
माझा एक प्रश्न आहे माझा एक प्रश्न आहे आघाडी सरकार असताना विदर्भ वैज्ञानिक महामंडळाची मुदतवाढ संपली, पण तिन्ही पक्ष असून ती मुदतवाढ देण्यात आली नाही. तुम्ही आता विदर्भाच्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या की विदर्भात बेरोजगारी आहे, महागाई आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या सर्वाधिक आहे, पण विदर्भाच्या दृष्टिकोनाने तो वैज्ञानिक मंडळ किती महत्वाचा होता याची तुम्हाला जाणीव असेल. राज्यपालांना संवैधानिक अधिकार बहाल होते की ह्यांचा अनुशेष दूर करण्यासाठी ह्यांच्यासाठी इतका तुम्ही फंड ठेवावा, मग त्याला मुदतवाढ देण्यात आली नाही. ही सरकार आल्याबरोबर ह्यांनी फक्त तो प्रस्ताव आता केंद्राकडे पाठवला आहे. मोदी सरकारकडे तो प्रस्ताव नुसता पडून आहे दोन वर्षापासून. मग आता तुम्ही काय भूमिका मांडता हे वैज्ञानिक मंडळाविषयी?
आपल्याला आठवत असेल की या राज्याचे राज्यपाल कसं घटनाबाह्य काम करत होते. त्या राज्यपालांनी आपल्या राज्यातल्या सगळ्या महापुरुषांचा जाहीरपणे अपमान केलेला आहे. मग ते महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सगळ्या महापुरुषांचा, छत्रपती शिवाजी महाराज असतील, कोश्यारी महाराजांनी या आपल्या सगळ्या महापुरुषांचा अपमान केला. शिवाय इथे पक्ष फोडून जे काही घटनात्मक काम करायला पाहिजे होतं त्या घटनात्मक खुर्चीवर राहून घटनाबाह्य काम केलेले राज्यपाल या वैधानिक मंडळाचा आपण जो प्रश्न त्याला कसा न्याय देतील? त्यांनी तो प्रश्न पेंडिंग ठेवला. अनेक प्रश्न त्यांनी पेंडिंग ठेवलेले, त्यांनी विद्यापीठांचे सुद्धा अनेक प्रश्न प्रलंबित ठेवलेले आहेत. त्यामुळे कोश्यारींच्याकडे काय अपेक्षा करायची?
नाही, लवांडेजी, स्टेट गव्हर्नमेंटकडनं जे प्रस्ताव गेला नव्हता आणि स्टेट गव्हर्नमेंटने एक्सटेन्शन दिलं नव्हतं त्यावेळेस
कुठल्या काळात?
आघाडी सरकारच्या काळामध्ये
आघाडी सरकारच्या काळात
आता उद्धव ठाकरे मुख्यमंत्री.
तीस एप्रिल तीस एप्रिल.
उद्धव ठाकरे.
दोन हजार वीस ला मुदत संपली तेव्हा तुमची सरकार होती, तुम्ही त्याला मुदतवाढ दिली नाही, त्याच्यामुळे तो लॅप्स झाला.
वीस ला संपले आणि.
आणि आता तुम्ही विदर्भाच्या अनुशेषाची जी गोष्ट करतात आहे त्याला तुम्ही कितपत जबाबदार?
आणि विदर्भाचा अनुशेष केवळ त्या विदर्भ महामंडळामुळे भरून निघणारे असं काही नाहीये. मुळामध्ये आपण पाहिलं असेल, उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा कोरोनाचा काळ होता, आपल्या पुढे जगण्या मरण्याचा प्रश्न होता. सगळं सरकार त्या यंत्रणा त्याच्यात काम करत होत्या, आपल्या प्रत्येक यंत्रणा त्याच्यात काम करत होती. आमचे अनिलबाबू देशमुख गृहमंत्री होते त्या काळात, त्यांनी रस्त्यावर गृहमंत्री फिरत होते, आमचे आरोग्यमंत्री राजेश टोपे फिरत होते, मुख्यमंत्र्यांना सगळ्यांनाच आपल्याला बंधनं होती. त्या ठिकाणी केंद्र सरकारने सुद्धा इकडे जो काही बंद ठेवलेला होता, ते सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. त्यामुळे दोन वर्षे कोरोना काळातच गेलेली आहेत, त्या काळात लोकांना जगवण्याचा प्रश्न होता.
चला ठीक आहे, thank you.